मी नव्याण्णव रुपयाला चिकन थाळी चालू केली. तर आत्ताच्या युगामध्ये नव्याण्णव रुपये, शंभर रुपये किंवा दीडशे रुपये यामध्ये नाश्ता पण होत नाही, परंतु ह्या नव्याण्णव रुपयामध्ये मी सध्या चिकन थाळी सर्वांना पोट भरून देत आहे. मटन थाळीमध्ये मटन चार पीस मटनचे येतात, सूप येतं, राईस, भाकरी, रस्सा अनलिमिटेड होतो. त्याचबरोबर आपल्याकडे मटन थाळी स्पेशल पण येते, त्याची किंमत आहे दोनशे नव्याण्णव रुपये. नमस्कार, मी पंडितराव शिंदे, हॉटेल मेजवानीचे मालक. मी छत्रपती संभाजीनगरमध्ये चिकन थाळी फक्त नव्याण्णव रुपयेमध्ये चालू केली. तर त्या चिकन थाळीमध्ये चार पीस चिकनचे उकड, राईस, भाकरी, चपाती, कांदा, लिंबू हे सर्व अनलिमिटेड, रस्सा पण अनलिमिटेड. हे चालू करण्यामागचे छत्रपती संभाजीनगरमध्ये नव्याण्णव रुपयामध्ये थाळी याचे कारण असे काय, आपल्या एम I D C वाळूजमध्ये सर्व कामगार वर्ग असल्यामुळे त्यांना खिशाला आणि जिभेला परवडन आणि आवडेन या कमी दरामध्ये मी नव्याण्णव रुपयाला चिकन थाळी चालू केली. तर आत्ताच्या युगामध्ये नव्याण्णव रुपये, शंभर रुपये किंवा दीडशे रुपये यामध्ये नाश्ता पण होत नाही, परंतु ह्या नव्याण्णव रुपयामध्ये मी सध्या चिकन थाळी सर्वांना पोट भरून देत आहे. त्यामध्ये रस्सा असेल, राईस असेल, बाजरी भाकरी असेल, चपाती असेल, हे सर्व अनलिमिटेड देतो. याचं कारण असं, कारण ही जी वास्तू आहे किंवा हॉटेल आहे हे माझं स्वमालकीचं आहे, त्यामुळे मला ही नव्याण्णव रुपयाला थाळी द्यायला परवडते आणि आवडते. तर त्याच्या मागे वैशिष्ट्य असं आहे, आजच्या युगामधील जो खर्च आहे तो खर्च खर्च कमी करून ती कमी दरामध्ये आणि कमी मार्जिन ठेवून मी ही चिकन थाळी चालू केलेली आहे. तर ह्या चिकन थाळीचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा ही विनंती. तर याचबरोबर आपल्याकडे चिकन स्पेशल थाळी आहे. तर चिकन थाळी स्पेशलमध्ये रश्श्यामध्ये चिकन येतं, फ्राय येतं, बॉईल अंडा येतं, बोंबील सुकट येते, बाजरीची भाकरी, रस्सा, राईस अनलिमिटेड. त्याचबरोबर आपल्याकडे मटन थाळी येते. मटन थाळीमध्ये मटन चार पीस मटनचे येतात, सूप येतं, राईस, भाकरी, रस्सा अनलिमिटेड होतो. त्याचबरोबर आपल्याकडे मटन थाळी स्पेशल पण येते, त्याची किंमत आहे दोनशे नव्याण्णव रुपये. त्यामध्ये मटन रस्सा, मटन उकड, बॉईल अंडा, बोंबील सुकट चटणी, त्याचबरोबर सूप, राईस, भाकरी, रस्सा अनलिमिटेड होतो. आणि याचबरोबर कुणी न खाणारे असेल तर त्यांना शेवगा थाळी, ती पण फक्त नव्याण्णव रुपयामध्ये येत असती. आपल्या हॉटेलचा पत्ता आहे हॉटेल मेजवानी, अष्टविनायक hospital, Bajaj Nagar, Waluj, M I D C, Chhatrapati Sambhajinagar. धन्यवाद.